अंबरनाथ चामटोली येथील आदिवासी आणि स्थानिक नागरिकांना जे एन पी टी वडोदरा महामार्गाच्या जोडरस्त्याच्या अर्धवट कामाच्या अवस्थेमुळे गंभीर त्रास सहन करावा लागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने एकूण एक किलोमीटर रस्त्यापैकी फक्त सहाशे मीटरपर्यंतचे काम गट क्रमांक नऊ पर्यंत पूर्ण केले आहे. उर्वरित रस्ता खाजगी जमिनीवरून जात असल्याने तो भाग अजूनही पूर्ण झालेला नाही. विशेष बाब म्हणजे सदर भागात रुपये दोन पूर्णांक एकोणचाळीस कोटींचा निधी खर्च करून सीसी रस्ता बांधण्यात आला आहे, पण त्या रस्त्याला प्रवेशद्वारच मिळालेलं नाही. या प्रकरणात भूमी संपादनासाठी दोन वेळा प्रस्ताव पाठवण्यात आला असला तरी आज तागायत मंजुरी मिळालेली नाही. या उलट संबंधित जमिनीचे मालक सहकार्य करायला तयार असूनही प्रशासन शांत आहे. परिणामी संपूर्ण रस्त्याचे उद्दिष्टच अधुरे राहते आणि लाखोंचा निधी पाण्यात जातो. या प्रकल्पाच्या शेजारी असलेला दहिवली परिसर रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अपघातांच्या सावटाखाली आहे. मागील काही महिन्यांमध्ये येथे अनेक अपघात झाले असून नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. खराब प्लॅनिंग, करजोडीची कामं आणि नियमित देखरेखीचा अभाव हेच या दुर्घटनांमागचं कारण ठरत आहे. या घटनेचा थेट संबंध नाही असला तरी विकासाच्या नावाखाली सुरू असलेल्या ठिसाळ रस्ते योजनांचा त्रास सर्वत्र जाणवतोय. गुजरातमधील अनेक पूल दुर्घटना या भ्रष्टाचाराचं बोलकं उदाहरण ठरतं. शेकडो लोकांचा जीव गेला कारण सुरक्षा उपाययोजना झटकण्यात आल्या होत्या. विकास कामे ही कागदावर भक्कम, मात्र ती वास्तवात किती भक्कम आणि किती सुरक्षित हे कोणाला माहिती. हीच परिस्थिती महाराष्ट्रातील अनेक रस्त्यांच्या बाबतीतही पाहायला मिळते. चांगली डागडुजी न करता केवळ कागदी कामकाजावरच भर देऊन ठेकेदार, अधिकारी आणि राजकीय हितसंबंधी यंत्रणा लाभ घेतात. या साऱ्या प्रकारातून स्पष्ट होतं की विकास ही केवळ एक निवडणुकीची भाषा झाली आहे. प्रत्यक्षात लोकांच्या सुरक्षेचा विचार होत नाही. नागरिकांच्या पैशातून उभ्या राहणाऱ्या रस्त्यांचं काम अर्धवट ठेवून लाखोंचा निधी केवळ आकड्यांमध्ये संपतो आणि शेवटी परिणाम तर जीव गमावणं, अपघात, अडथळा आणि अस्वस्थता. चामटोली रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण करून तो राज्यमार्ग शहात्तरला जोडावा ही स्थानिकांची मागणी केंद्रीय बांधकाम मंत्री नितीन गडकरी यांच्याकडून नागरिकांना अपेक्षा आहे.
काल जे ॲक्सिडेंट झालं ते संध्याकाळी सहा वाजता झालं आहे आणि बायका ले लेडीज लोक येतात रात्री नऊ दहा वाजेपर्यंत येतात, पण अंधार आहे, पूर्ण पूर्ण जंगल आहे आणि लाईटी वगैरे काहीच नाही, त्यामुळे हे दिवसा झाले आणि हे कधीही असं होऊ शकतं आणि आमची मुलं एकटी जात येतात, चालू असतात.
त्यांच्या गाड्या संध्याकाळी पण येतात, बेरात्रीच्या रात्रभर चालू असतात त्यांच्या गाड्या.
मुलं येतात तिथून क्लासमधून वगैरे.
खराब है, जब औरत को नहीं देख पा रहा है, औरत इतने सयानी है तो बच्चे छोटे छोटे हैं, बच्चे को कैसे देखेगा? उसका हाथ पैर टूट जाएगा, कौन देखने वाला रहेगा? माँ बाप कमाएंगे, खाएंगे तो बच्चों के लेके दवा दारू कराएंगे, क्या करेंगे?
एक वर्षापूर्वी आम्ही ही पहिले यांना सांगितलं होतं. एक वर्ष झाले या गोष्टीला, अजूनही यावर काही कोणी काही ॲक्शन घेतलेली नाही आहे. त्यामुळं परत ही वेळ आज आली, परत उद्या उठून आणखी कोणावर ही वेळ येण्याच्या अगोदर आज दोन्ही एक महिलेचे दोन्ही पाय गेलेले आहेत. उद्या उठून काय होईल या गोष्ट आम्ही सांगू शकत नाही.
हम लोग दो बच्चे अपने लड़की को स्कूटी से लेकर के जा रहे, रोड रोड का रास्ता अच्छा नहीं है, कीचड़ काचड़ है, वो सा अच्छा करना चाहिए. ज़्यादा बारिश आता है तो एकदम ख़राब हो जाता है रोड.
कल मेरी मम्मी यहाँ पे आ रही थी तो रोड बहुत ख़राब है, तो रोड के वजह से वहाँ पे एक्सीडेंट हो गया. इनके वजह से मेरी मम्मी का दोनों पैर टूट गया है. और वो ट्रक ड्राइवर की वजह से तो दोनों पैर टूट गया है और स्कूटी भी पूरा डैमेज हो गया है.
किसकी वजह से बताओ ना.
तो इसके लिए वहाँ पे रोड बनाना चाहिए और एक लाइट भी लगाना चाहिए ताकि ये आगे किसी के साथ ना हो.
हां, मी रिक्षा ड्रायव्हर आहे. इथे आमच्या चार पाच रिक्षावाले इथे राहतात आणि मोठा पाऊस झाला तर मोठ्या गाड्या गेल्यामुळे चिखल होतो आणि चिखलामुळे गाड्या स्लिप होतात. त्याच्यामुळे आमचा धंदा म्हणजे आम्ही जाऊ शकत नाही गाडीवरती. तर तुम्ही कमीत कमी आम्हाला तिथे लाईट लावून द्या आणि रोड कायमस्वरूपी या कसाही बनवून द्या आम्हाला, म्हणजे आमच्या जेणे जेणेकरून आमच्या गाड्या तिथून पास होतील.
आणि रस्ता नसल्यामुळे व्यवस्थित पूर्ण असा निसरडा झालेला आहे त्या मातीच्या ढिगाऱ्यांमुळे. आणि आमची मुलं शाळेत जातात, तिथून शाळेत जायला पण खूप प्रॉब्लेम होतो. व्हॅन, बस वगैरे ते आतमध्ये येतच नाही त्या रस्त्याच्यामुळे. आणि जेव्हा छोटा रस्ता होता तेव्हा एवढा काही वर्ष प्रॉब्लेम नव्हता. दहा वर्ष झाली आम्ही इथे राहतोय. पण आता ह्या मोठ्या मोठ्या ज्या गाड्या जातात ना, त्याच्यामुळे पूर्ण रस्ता खराब केलेला आहे त्यांनी. चालणं सुद्धा होत नाही, चालायला सुद्धा पाय सरकतो आणि गाड्या पण.
लहान मुलांचं खूप अवघड झालेलं आहे.
हां.
शाळेच्या बस ते रस्त्यामुळे आतमध्ये येत नाही आणि मोठ्या गाड्यांमुळे सगळ्यांची रस खूप वाट लागलेली आहे. आणि त्या ताई आहेत, त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. उद्या ही वेळ आमच्यावरही येऊ शकते. त्यामुळे आम्हाला ही गरजेचं आहे की या रस्ता झालाच पाहिजे.
आम्ही पण गरीब आहे, कामाला जातात. माझे नवरा कमजोर आहे, पाय कमजोर आहे. कुठं पडले गिडले तर आम्ही काय करायचं?
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.